नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील पुन्हा अशा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. चला रे माझ्या वाघाव आणि वाघिणी हो, चला परापर बराबर लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. जे लेकरं आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी बसा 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 चॅनलला सबस्क्राईब आणा. झपा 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 पोट्याला लिंक शेअर करा. चला रे माझ्या वाघाव, good afternoon all of you. मग आवाज सर्व व्यवस्थित यायला असेल, सर्व व्यवस्थित दिसतंय का रे पोट्टे? एकदा झपा झपा सांगा. चाल व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल इकडे तिकडे भरा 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 लिंक पोहोचली पाहिजे. पोट्याला म्हणाव चाल म्हणाव बाबा मास्तर आलेत म्हणाव, लेक्चरला सुरुवात झालेली आहे. जे लेकरं चॅनलवरती नवीन असेल त्यांनी भरा भरा चॅनलला सबस्क्राईब आणा. ज्यांनी अजून लाईक खाल्ला नाही त्यांना बसा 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 लाईक करा. चला बसा बस बसा बस बसा बस. अरे माझ्या वाघावानी वाघिणी चाल बट्ट्याव राईट रे माझ्या वाघा. तर लेकराव आपण गणित, बुद्धिमत्ता आणि मराठीचं दररोज दुपारी सव्वा बारा ते सव्वा दोन असं काय करत असतो, सेशन घेत असतो. ओके, त्यातला मला वाटतं आजचा आपला भाग जवळपास सहावा सुरू असताना आहे एकत्रितचा. ओके, एकदा झपा झपा लिंक शेअर करा. जाळ आणि धूर सोबत झाला पाहिजे. भारतीय राज्यघटनेची तीन महिन्याची बॅच आहे, पाच रुपये फी आहे. त्यानंतर मराठी व्याकरणाची पुरावा, अय माझ्या वागाव, मराठी व्याकरणाची बारा महिन्याची बॅच आहे, दोनशे नव्याण्णव रुपये फी आहे. पोलीस भरतीची सुद्धा बारा महिन्याची बॅच आहे, पाचशे नव्याण्णव रुपयाची फी आहे. त्यानंतर ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे सेंट्रलची, A L P, C H S L, R P एफची batch आहे, तीनशे नव्याण्णव रुपये फी आहे, सहा महिन्याचा कालावधी आहे. त्यानंतर खाकी वर्दी पंचवीस हजार प्रश्न स्पष्टीकरणाची बॅच आहे. पोरा तुम्ही जर पोलीस भरतीचा अभ्यास करत असाल तर तुमच्यासाठी लेकरांनो मराठी ग्रामर, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता या संपूर्ण विषयातील पंचवीस हजार प्रश्न व्हिडिओ स्पष्टीकरणाची आपण ही पुरा आवाज यायला का रे? हॅलो, पुरा आवाज यायला की एकदा बरा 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 सांगा बरं. चला स्पीडमध्ये बाकीच्या लेकरांना म्हणत चला म्हणावं, मास्तर आलेत म्हणावं, लेक्चरला सुरुवात झालेली आहे. चला रे माझ्या वाघाव आणि वाघिणी हो, चला सर्वांना आवाज व्यवस्थित यायला की एकदा बसा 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 सांगा. चला जपा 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 लिंक शेअर करा. बब्याला नो चाल म्हणा बब्या, लेक्चरला सुरुवात झालेली आहे. ओके, ऑल क्लिअर करे बब्या.
ऑल क्लिअर की एकदा बसा बस बसा बस सांग बरं. चाल रे माझ्या वागा, चला जप्पा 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 जप्पा. ओके, तर लेकरांनो ही खाकी वर्दी सराव पेपरची बॅच आहे. प्रत्येक विषयाचे मॅरेथॉन लेक्चर आहे, दहा बेसिक सराव पेपर आहे, त्याचा व्हिडिओ स्पष्टीकरण आहे. त्यानंतर प्रत्येक विषयाचे सहा सराव पेपर आहे, त्याचा व्हिडिओ स्पष्टीकरण आहे. दैनंदिन एक सराव पेपर आहे प्लस पंचवीस हजार प्रश्नाचं स्पष्टीकरण आहे. अनलिमिटेड सराव पेपर आहे, दररोज एक सराव पेपर, नव्याण्णव रुपये फी आहेत फक्त. त्यानंतर पन्नास सराव पेपर एकावन्न रुपये फी याची आहे. पुराव हे तुम्हाला मराठी व्याकरण, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता, पोलीस भरतीची स्पेशल बॅच, अशा वेगवेगळ्या बॅचेस आपण सुरू केलेल्या आहेत. ज्या लेकरायला हॅलो हॅलो हा बोला शिवम कोण हो आता झालंय चालू, तुम्ही एकदा येऊन चेक करून जा. हो चालू झालंय, पण मग परत ते प्रॉब्लेम देतं. गेली होती लाईट, तुम्ही एक काम करा होती चेक करा, नाही तर मग आम्हाला बदलून द्या, ते नकोच तुमचं वायफाय डायरेक्ट. मग ते एकदा बघा ना येऊन रोज. चल काय म्हटलंय तर मराठी व्याकरणाची बॅच, मराठी व्याकरणाची बॅच पंचेचाळीस दिवसाची बॅच आहे, फी फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आहे. त्यानंतर पोलीस भरतीची, पोलीस भरतीची बॅच आहे बघा, ही बॅच तीन महिन्याची म्हणजे नव्वद दिवसाची बॅच आहे. नव्वद दिवसाची बॅच दोनशे नव्याण्णव रुपयाची फी आहे. पुराव गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय जर तुम्हाला अवघड जात असेल तर पंचेचाळीस दिवसाची बॅच आहे, ही बॅच फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायचे त्यांनी बारा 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 बॅच जॉईन करा. आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. काय अडचण असेल इथे नंबर द्यायला बाब्या त्र्याण्णव सत्तर सत्तर त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी डायरेक्ट कॉल करू शकतात. चला रे बसा बस बसा बस बसा बस. तर लेकरांनो पहिला प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे, एकदम सुंदर सरळ साधा आणि सोपा क्वेश्चन आहे. बघूयात काय क्वेश्चन आहे. तर वाक्य पूर्ण होण्यासाठी योग्य शब्द अव्यय निवडा. तुझ्या तुझ्या टिंब टिंब अपेक्षा नाही. चाल रे माझ्या वागा. वाक्य पूर्ण होण्यासाठी योग्य शब्दयोगी अव्यय जो शब्द आहेत, शब्दयोगी अव्यय शब्द निवडा. म्हणजे माझ्या वागा एखाद्या शब्दाला आपण जर प्रत्यय लावतो तर त्याला आपण शब्दयोगी अव्यय असे म्हणतोय. ओके, मुळे कडून पेक्षा साठी. वायफायचा प्रॉब्लेम दुसरा काय रे बाब्या. अरे माझ्या वागाव चला बसा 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 बसा. तुझ्याकडून ही अपेक्षा नाही. काय रे माझ्या वागा, तुझ्याकडून ही अपेक्षा नाही, याला आपण शब्दयोगी अव्यय असे म्हणतो. काय म्हणतो? राईट रे माझ्या वागाव, शब्दयोगी अव्यय असे म्हणतो. मूळ शब्दाला प्रत्यय लागून आला तर माझ्या वागाव वर खाली मागे पुढे, वर खाली मागे पुढे असे प्रत्यय आपल्याला इथं काय केलेले असतात, जोडून येत असतात. त्याला आपण काय म्हणतो? शब्दयोगी अव्यय असे म्हणतो. चला क्वेश्चन नंबर दोन काय म्हणलंय? कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखा. चला रे माझ्या वागाव, कोण याचं योग्य उत्तर द्यायला बघूयात. कर्मणी प्रयोगाचे वाक्य, पारस पक्षी पकडतो, पारस म्हणे पक्षास पकडले, पारसने घट्ट पकडले, पारसने पक्षी पकडला. चला बरा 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 बरा, अरे पठ्ठ्या हो, चला रे माझ्या वागाव, झप्पा झप झप्पा झप, अरे पठ्ठ्या चाल बरा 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 बरा. पारस काय म्हटलंय? कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखा. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म हा नेहमी कोणत्या विभक्तीत असतो रे? कर्मणी प्रयोगामध्ये कर्म हा नेहमी पहिल्या विभक्ती म्हणजे प्रथम विभक्तीत असतो आणि कर्ता हा प्रथम विभक्ती सोडून असतो. कुठं? कर्मणी प्रयोगामध्ये. तो पॉइंट लक्षात ठेवा रे पोट्याव. कर्मणी प्रयोगाचे वाक्य मग काय रे? कर्मणी प्रयोगात कर्म हे प्रथम विभक्तीत असणं गरजेचं आहे आणि कर्ता प्रथम सोडून असणं गरजेचं आहे. कर्ता प्रथम सोडून असणं गरजेचं आहे. हाय रे पठ्ठ्याव. मग आता पकडला, पकडला हे वाक्यात काय क्रियापद आहे. वाक्यात क्रियापद काय रे? पकडला. पकडणारा कोण आहे रे? पकडणारा कोण आहे? पारस आहे. पारस हा वाक्यात काय झाला? कर्ता. पारसला ने हा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. ने ईशी हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय कोण सांगत रे? ने ईशी हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? कर्त्याला ने हा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. ने ईशी हे कोणत्या विभक्ती प्रत्यय? चला बरा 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 बरा. ने ईशी हे कोणत्या विभक्ती प्रत्यय आहेत? चाल बस्सा बस बस्सा बस बस्सा बस. अरे माझ्या वाघाव आणि वाघिणी हो, ने ईशी हे कोणत्या विभक्ती प्रत्यय आहेत? एकदा झप्पा झप्पा लाईक आणून टाका. लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. अरे माझ्या वाघाव आणि वाघिणी हो, अरे पठ्ठ्या हो, पूजा ग्राउंड झालं का तावडे तुझं? ने ईशी हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? पारसला ने प्रत्यय लागला म्हणजे कर्त्याला प्रत्यय लागला. काय पकडतो? पक्षी पकडतो. काय पकडतो? पक्षी. पक्षी वाक्यात काय आहे? कर्म आहे. पक्षी वाक्यात कर्म आहे, कर्माला प्रत्यय लागलेला नाही म्हणजे आपलं काय झालं? कर्मणी प्रयोगाचं उदाहरण झालं. पारसने पक्षी पकडला. आता आपण आणखी काय म्हणतो? जर कर्मणी प्रयोग ओळखायचा असेल आणि कर्म हा लिंग वचन विभक्तीनुसार बदलला असेल, कर्म हा लिंग वचन विभक्तीनुसार बदलला असेल तर त्याला आपण कर्मणी काय म्हणतो? क्रियापदात बदल होतो, त्याला आपण कर्मणी प्रयोग असे म्हणतो. जर लेकरांनो, अय माझ्या वागाव, जर लेकरांनो वाक्यातला कर्म लिंग वचन विभक्तीनुसार बदलला आणि क्रियापदात देखील बदल झाला त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण काय म्हणतो रे? कर्म प्रयोग असे म्हणतो. मग बघा, पारसने पक्षी पकडला, तो पक्षी तो पक्षी त्याच्या पक्षाच्या जागी आपण ती घेऊयात. ए पोराव ती काय रे मैना, पारसने मैना पकडला म्हणशाल का? नाही, पारसने मैना पकडली. ओके, पॉइंट लक्षात ठेवा. पुढे पोरा ही पोलीस भरतीची बॅच आहे, बारा महिन्याची बॅच आहे. सध्या फी पाचशे नव्याण्णव रुपये, संपूर्ण सिलेबस आहे. दररोज एक सराव पेपर आहे, चाळीस हजार प्रश्नाचं व्हिडिओ स्पष्टीकरण आहे. पोराव ओरियन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत किंवा ओरियन हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? चला रे माझ्या वाघाव, चला बराबर बराबर बराबर. हाय रे माझ्या वाघाव आणि वाघिणी, चला बसा बसा. चाल, काय म्हटलंय? ओरियन हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? एकदा झप्पा झप्पा लिंक शेअर करा. हाय रे पठ्ठ्याव, चला बसा बस बसा बस. पोट्याल म्हणा लेक्चर सुरू झालंय. परत झापूक झुपूक झालं सर, पुरा नेटवर्क प्रॉब्लेम यायला का रे? परत एकदा सांगा बरं. हाय रे माझ्या वाघाव, राईट रे पट्ट्याव, क्या बात रे माझ्या वाघा आणि वाघिणी हो, दिल खुश कर द्या. लोकमान्य टिळकांनी ओरिएंटल लंडन म्हणजे ब्रिटन मधील ओरिएंटल परिषद जी भरली होती, ओरिएंटल परिषद कुठं भरली होती? ब्रिटन मध्ये भरली होती. त्यासाठी तयार केलं होतं कुणी? लोकमान्य टिळकांनी. कोणी तयार केलं होतं? लोकमान्य टिळकांनी तयार केलं होतं. दादांचं इंग्लिश कुत्र पळून गेले वाक्यातलं कर्ता ओळखा. दादांचे इंग्लिश कुत्र पळून गेले वाक्यातला कर्ता ओळखा. कर्ता जो क्रिया घडून आणतो तो कर्ता वाक्यामध्ये क्रियापदाला क्रियापदाला नारा नारी हा प्रश्न विचारला, क्रियापदाला नारा किंवा नारी हा प्रश्न विचारला प्रश्न विचारला तर आपल्याला कर्ता भेटतो. क्रियापदाला नारा किंवा नारी हा प्रश्न विचारला तर आपल्याला काय भेटतो वाक्यामध्ये? कर्ता भेटतो. पुराव पाहिलं क्रियापद पळून गेला, पळून जाणारा कोण आहे? पळून जाणारा दादांचा इंग्लिश कुत्रा आहे. पळून जाणारा दादांचा कोण आहे? इंग्लिश कुत्रा आहे रे माझ्या वाघा. हाय रे पठ्ठ्या. ऑप्शन क्रमांक एक, कुत्रा काय झाला? पळून गेला. पळून जाणारा कुत्रा आहे म्हणजे वाक्यात कर्ता कोणाला? कुत्रा आलेला आहे. चाल रे पठ्ठ्या, एक दोन चार सात बरोबर तीन चार सहा नऊ, क्वेश्चन मार्क दोन तीन पाच आठ. तर प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय ओळखा. चला बराबर बराबर बराबर, एकदम सोपा क्वेश्चन आहे. एकदा झप्पा झप्पा लाईक करा, लिंक शेअर करा. वारे माझ्या वाघाव, वारे माझ्या वाघाव आणि वाघिणी हो, चला बसा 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 बसा. क्या बात है रे पठ्ठ्याव, ए रे पठ्ठ्या, चाल झप्पा झप झप्पा झप झप्पा झप. हॅलो, झालंय सुरू, आता बघू. चला स्पीड मध्ये.
काय म्हटलंय? एक दोन चार सात बरोबर तीन चार सहा नऊ क्वेश्चन मार्क दोन तीन पाच आठ नऊ प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पर्याय येईल? हाय रे पठ्ठ्याव, एकातून दोन वा- पुराव, तीनातून दोन वजा केले एक राहिला, चारातून दोन वजा केले दोन राहिले, सहातून दोन वजा केले चार राहिले, नवातून दोन वजा केले सात राहिले. इकडे तेच करायचे, दोनातून दोन वजा करायचे शून्य राहिला, तीनातून दोन गेले एक राहिला, पाचातून दोन गेले तीन राहिले, आठातून दोन गेले सहा राहिले. ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर आहे. अय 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 बाबी, ऑप्शन क्रमांक एक लॉक कर दिया जाईल. ओके, ऑप्शन क्रमांक एक. पुढे दोन वर्तुळाच्या त्रिज्येचे गुणोत्तर चारास पाच आहेत तर त्याच्या परिघाचे गुणोत्तर किती? दोन वर्तुळांच्या त्रिज्येचे गुणोत्तर चारास पाच आहेत तर त्याच्या परिघाचे गुणोत्तर किती? एकदम सोपा क्वेश्चन आहे. ज्या लेकरांना हा नियम माहिती आहे तेच लेकराचे योग्य उत्तर देतील. चाल रे पठ्ठ्या, चाल रे माझ्या वागा. दोन वर्तुळांच्या त्रिज्येचे गुणोत्तर चारास पाच आहे तर त्यांच्या परिघाचे गुणोत्तर किती? चाल रे पठ्ठ्या, अटकत आहे बरोबर. नेटवर्कचा इश्यू यायला का एकदा बरा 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 सांगा बरं. चला झप्पा झप. अरे माझ्या वाघावानी वाघिणी फिक्स तीन राईट रे तावडे, वा रे माझ्या वाघा, फिक्स तीन एक नंबर रे पठ्ठ्या. ऑप्शन क्रमांक तीन याचे योग्य उत्तर आहे. बरोबर, नियम काय आहेत बघा, वर्तुळाचे त्रिज्याचे गुणोत्तर आणि परिघाचे गुणोत्तर सारखेच असत. वर्तुळाच्या त्रिज्येचे गुणोत्तर आणि परिघाचे गुणोत्तर सारखेच असते. आता मी तुम्हाला क्वेश्चन दिला आहे माझ्या वाघा, ए पठ्ठ्या, तुम्हाला क्वेश्चन दिला म्या, जर एका वर्तुळाच्या परिघाचे गुणोत्तर परिघाचे गुणोत्तर चारास पाच असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा, त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. जर वर्तुळांच्या परिघाचे गुणोत्तर, दोन वर्तुळ आपल्याकडे आहेत, त्या दोन वर्तुळांच्या परिघाचे गुणोत्तर चारास पाच असेल तर त्या वर्तुळाचे काय करा, क्षेत्रफळ काढा. जर दोन वर्तुळांच्या परिघाचे गुणोत्तर चारास पाच असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. चला, त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ कसे असतील कोण सांगतं रे? राईट रे पठ्ठ्याहो. क्षेत्रफळ म्हणजे काय? क्षेत्रफळ बरोबर हे जे परिघ आहे ना, या परिघाचा वर्ग करायचा. चार चौक सोळा, पाच पाच पंचवीस, योग्य उत्तर आलं सोळा पंचवीस. एवढा सोपा कार्यक्रम असतो. आणि वरून म्हणतो भूमिती अवघड आहे धतुरा रताळ्या. ए तू बाब्या जेव्हा तुला मास्तर शिकवायचं तेव्हा बाब्या तू झाडाखाली बसून टवाळके हाणायचा. काय रताळ्या, ए बाहेर जायचा तू दोन तास येतच नसायचा.
हा शाळा हापश्यावर जायचा बाबिया, अख्ख्या पुरीच्या बाटल्या भरोसावर हापश्याला हापशीत बसायचा आणि म्हणाला भूमिती अवघड जातं, काय धतुरा अवघड जातं. सोळा पंचवीस. ओके, पॉइंट क्लिअर झाला. पुढे कोणत्या शब्दाचे लिंग बदलताना इतरांपेक्षा वेगळा बदल होतो? कोणत्या शब्दांचे लिंग बदलताना इतरांपेक्षा वेगळा बदल होतो? पाटील, कुंभार, मालक, भगवान. पाटील, कुंभार, मालक, भगवान. कोणत्या शब्दाचे लिंग बदलताना इतरांपेक्षा वेगळा बदल होतो? चाल रे पठ्ठ्या, अरे माझ्या वाघा चाल बराबर बराबर बराबर. अरे पठ्ठ्या चाल जप्पा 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 जप्पा. चाल रे पठ्ठ्या चाल, नको आगाव डायलॉग आणि इकडे लक्ष द्यायला का. अरे माझ्या वाघा, पाटील पाटलीन, कुंभार कुंभारीन, मालक मालकीन, भगवान. भगवानच्या विरुद्धार्थी काय होईल रे? भगवानी, हाय भगवती. हाय रे पठ्ठ्या. ऑप्शन क्रमांक चार. एक माणूस एक काम सहा दिवसात पूर्ण करतो आणि त्याचा मुलगा तेच काम अठरा दिवसात पूर्ण करतो. जर दोघांनी एकत्र काम केले तर त्यांना ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? हाय रे पठ्ठ्या, हाय रे माझ्या वाघा, अरे पठ्ठ्या चाल बराबर. अरे माझ्या वाघा चाल. काय म्हणलं? एक माणूस एक काम सहा दिवसात करतो. ए म्हणजे माणूस, त्याच्या कामाचे दिवस सहा. बी म्हणजे आपला बबिया, त्याच्या कामाचे दिवस अठरा. जर दोघांनी एकत्र काम करायचं ठरवलं तर ए गुणाकारात बी भागाकारात एकत्र काम करायचं, म्हणून ए अधिक बी. ए म्हणजे पहिले काम सहा गुणाकारात बी म्हणजे दुसरे भागाकारात सहा अधिक अठरा. अरे पठ्ठ्या, सहा गुणाकारात अठरा जसेला तसे भागाकारात चोवीस. सहावी चौक. अय बाबिया काय आलं रे? चाल झप्पा झप झप्पा झप. अरे पठ्ठ्या चार यायला का? काही टेन्शन नाही, बघूयात. सहा एक सहा, सहा बारा सहा अठरा, सहावी चौक चोवीस, चार चौक सोळा, चारा पंच वीस, चार पॉईंट पन्नास येईल माझं. माझं चार पॉईंट पन्नास येईल म्हणजे चार पॉईंट पाच येईल. पूजा तावडे माझं ऑप्शन क्रमांक एक यायलं. तुझं किती आलं? चार आलं. कस काय? अय मावले, अरे पठ्ठ्या, बरेच लेकर एवढा सोपा क्वेश्चन चुकले. ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर आलं. ए गुणाकारात बी भागाकारात ए अधिक बी. ए म्हणजे पहिली संख्या, बी म्हणजे दुसरी संख्या, बाकी काही केलेलं नाही. समज में आया? यस या नो? चाल पुढं. जो फितुरी करतो तो नागरिक देशद्रोही असतो, हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? मिश्र वाक्य, केवल वाक्य, संयुक्त वाक्य यापैकी नाही.
संयुक्त वाक्यामध्ये उभयन्वयी अव्ययी शब्दांचा वापर केला जातो. आणि, पण, किंवा, परंतु. घाई करू नका, घाई करू नका प्रश्न सोडत असताना, म्हणजे येत असून आपण चुकतो. आणि, पण, किंवा, परंतु या शब्दांनी आपण जेव्हा दोन वाक्य जोडतो त्याला आपण उभयन्वयी अव्यय वाक्य असे का म्हणतो, त्यालाच आपण संयुक्त वाक्य असे म्हणतो. पण हे संयुक्त वाक्य आहे का? अजिबात नाही. ओके, संयुक्त वाक्य काय असतं लक्षात आलं? केवळ वाक्यामध्ये एक उद्देश आणि एकच विधेय असतं, एकच उद्देश आणि एकच विधेय असतं, त्याला केवळ वाक्य असे म्हणतात. मिश्र वाक्यामध्ये जो, तो, जर, तर, जे, ते असे शब्द वापरले जातात, त्याला मिश्र वाक्य असे म्हणतात. जो फितुरी करतो तो नागरिक देशद्रोही असतो. ओके, काय झालं? मिश्र वाक्य झालेलं आहे. विचार, भावना, अनुभव, कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे टिंबटिंब होय. विचार, भावना, अनुभव, कल्पना व्यक्त करण्याचे साधन हातेवर, भाषा, लिपी, संवाद. चाल शॉर्टकट म्हणजे आपण म्हणतो ना एकदम तावडे एकदाच कमेंट कर, ए मावले एकदाच कमेंट कर. ओके, चला बरोबर. विचार, भावना, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे टिंबटिंब होय. चाल रे माझ्या वागा, काय भाषा होय. मराठी भाषा कोणत्या लिपीतून आली? देवनागरी लिपी. देवनागरी लिपी डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलाकार कोणत्याही रेषांनी ती दर्शविली जाते. चार व्यक्तींच्या चार वर्षापूर्वीचे सरासरी वय अकरा वर्षे होते. चार वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर तीना चारास पाचा सात या प्रमाणात होईल, तर सर्वात मोठ्या व्यक्तीचे आजचे वय किती? चिल्लर क्वेश्चन आहे, घाई करू नको. चाल रे पठ्य. ओके, विचार करून उत्तर द्या. उताळा नवरा गुडघेला बाशिंग आहे का नाही? अरे पठ्य, माझ्या आई बाबाला जाऊन सांगा ना माह्या कपाळाला बाशिंग बांधाना. चार व्यक्तींचे माह्या म्हणजे बाबा माह्या नाही तोह्या, ए नाही तर म्हणे मास्तर तोह्या कपाळाला बाशिंग बांधायचं का? बाबा एकदा बांधलं आता परत परत कुठं? चार व्यक्तींच्या चार वर्षापूर्वीचे सरासरी वय अकरा वर्ष होते. अरे पठ्या, अरे माझ्या वागा, चार व्यक्तींचे चार वर्षापूर्वीचे चार व्यक्तींचे चार वर्षापूर्वीचे सरासरी वय अकरा वर्ष होते. चार गुणाकारात अकरा, अकरा चार चव्वेचाळीस, चार वर्षापूर्वीच होतं म्हणून बाबा हे काय चार वर्षापूर्वीच एकूण वय चार वर्षापूर्वीचे एकूण वय, एकूण वय ओके चव्वेचाळीस अधिक कंसात चार गुणाकारात चार, चार व्यक्ती गुणाकारात चार वर्षापूर्वीचे किती आलं बाबिया? चव्वेचाळीस आणि सोळा किती झाले? साठ. हे काय आजचे वय, आजचे वय आले साठ वर्ष. अरे पठ्ठ्या इथपर्यंत आला तू, हा एकोणावीस येईल का बघूयात, काय टेन्शन घेऊ नको. ओके, काही करू नका सर, तुम्ही खूप भारी बोलता हो तावड्या माऊली, काय टेन्शन नाही तावडे, हाय का नाही? तुमच्यासाठी थोडं थोडं भारी बोलावंच लागतं, बरं की नाही? ओके, चव्वेचाळीस किती आहे? साठ वर्ष आजचे वय आले, चार वर्षानंतरचे प्रमाण दिले, साठ अधिक कंसात चार गुणाकारात चार बरोबर शहात्तर वर्ष. चार वर्षापूर्वीचे, चार वर्षानंतरचे वय, नंतरचे वय, चार वर्षानंतरचे वय शहात्तर भागाकारामध्ये प्रमाणांची बेरीज सात आणि सात चौदा आणि पाच किती झाले एकोणावीस, गुणाकारात सर्वात मोठा व्यक्ती सात, एकोणावीस चोक किती रे बाबा शहात्तर, सात सात चोक किती अठ्ठावीस, अठ्ठावीस वजा चार बरोबर चोवीस वर्ष. याचे योग्य उत्तर आहे चोवीस वर्ष. ऑप्शन क्रमांक चार, उताळा नवरा गुडघेलं बाशिंग, अठ्ठावीस हे वय त्याचं चार वर्षानंतरचं आहे. आपल्याला त्या व्यक्तीचे आजचे वय काढायचे, चार वर्षानंतरचे त्याचे प्रमाण दिले. तावडे तावड्या, ए तावडे तावड्या, अरे पठ्ठ्या, सर तुम्ही कुठं आहे? बाब्या मी अहमदनगर जिल्ह्यात राहता तालुक्यात आहे. ओके, चार वर्षाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सॉरी चोवीस वर्ष, ऑप्शन क्रमांक चार. पॉइंट क्लिअर झाला बाब्या. तू उताळा नवरा गुडघेला बाशिंग मारून मोकळा झाला. काय काय बाशिंग मानलं तू? चार वर्षानंतर त्याच्या वयाचे गुणोत्तर घेतले तू. चार वर्षानंतर ये रे पट्ट्या, अरे माझ्या वाघा, चार वर्षानंतर अठ्ठावीस आलं, त्याचं तुला आजचं वय पाहिजे, आजचं आजचं वय पाहिजे. जर मी चार वर्षानंतर, आता समजा आजच अठ्ठावीस वर्षाचा आहे, हा बाब्या आपले काय जास्त वय नाही, आपण काय हाय का नाही, पाच पंचवीस वर्ष अजून हटत नाही. चार वर्षानंतर बाब्या महावय जर अठ्ठावीस वर्ष असेल तर आज किती असेल? चोवीस वर्ष ना बाब्या. अठ्ठावीस मधून चोवीस, चार गेले चोवीस राहिले का. असं कमून तू करायला रे, ए अरे जरा भानावर ये रे बबुआ. पॉइंट क्लिअर झाला, पॉइंट क्लिअर झाला, यस या नो? पॉइंट क्लिअर झाला, यस या नो? एकदा भरा भरा सांगा. सर सरांची भरतीची बॅच आहे, त्यांचं सगळं शिकवत का? काय म्हणला? हो सगळं शिकवतो बाबी अनिकेत, सगळं आहे त्या बॅच मध्ये. ओके, पॉइंट क्लिअर झाला बाबिया. हॅपी बर्थडे सर. हो बाबिया, वर्षातून बाब्या एका वेळेस मग हात गोळा करून आणला घरच्याने, एका वेळेस दुसरा हात गोळा करून आणला, एका वेळेस उजवा पाय आणला, एका वेळेस डावा पाय आणला, हाय की नाही बाब्या. मग महा धड आणलं, मग मुंडकं आणलं बाब्या, हाय की नाही. मग ते नऊ डिसेंबरला जोडलं आणि मग मी पाटील मास्तर तयार झालो, हाय की नाही. मग एका वेळेस हात आणला तो महा पहिला बड्डे, दुसरा हात आला दुसरा बड्डे, उजवा पायाला तिसरा बड्डे, डावा पायाला चौथा बड्डे, धड आलं पाचवा बड्डे, मुंडका आलं सहावा बड्डे. आणि जेव्हा माझं हे सर्व जोडून चिटकवलं बाब्या डिंकन, तेव्हा सातवा बड्डे नऊ डिसेंबरला. असे वर्षातून माझे सात बड्डे असते. ओके, तावडे काहीच केलेलं नाही. सर्वात पहिल्यांदा चार व्यक्तींचे चार वर्षापूर्वीचे सरासरी वय अकरा वर्ष होते. चार व्यक्ती गुणाकारात सरासरी वय अकरा वर्ष, चार गुणाकारात अकरा बरोबर चव्वेचाळीस. चार वर्षापूर्वीचं एकूण वय आलतं चव्वेचाळीस वर्ष. चार वर्षापूर्वी चव्वेचाळीस वर्ष, मग त्यांचे आजचे वय काढायचे होते. हॅलो, पुरा आवाज यायला का रे? हॅलो, आवाज यायला का रे पुरा? ओके, आवाज यायला, पॉइंट क्लिअर झाला. यो क्वेश्चन सर्वांना समजला, येस या नो? चला एकदा बरा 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 सांगा बरं. चला बसा बस बसा बस. हा क्वेश्चन सर्वांना समजला, येस या नो? चला जप्पा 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 जप्पा. ओके, बाकीच्या पोट्याला सांगा, चला म्हणाव. ओके, आवाज यायला व्यवस्थित एकदा बराबर सांगा. सर्वांना व्यवस्थित दिसाल, पॉइंट क्लिअर झाला, क्वेश्चन सर्वांना समजला. पुढला क्वेश्चन, एका पाण्याची टाकी एका नळाने सहा तासात भरते तर दुसऱ्या नळाने चार तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? चाल रे पठ्ठ्या, चाल रे माझ्या वाघा, अरे पठ्ठ्या, चाल बस बस. ओके, चाल बरा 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 बरा. अरे माझ्या वाघा आणि वाघिणी हो. ओके पूजा ताई, क्वेश्चन क्लिअर झालं का? पूजा भोर तावडे अकोलाकर, अकोल्याची ना मावले तू. ओके, पॉइंट क्लिअर झाला, यस या no? Okay, right right right. चला बस बस. एका पाण्याची टाकी एका नळाने सहा तासात भरते, दुसऱ्या नळाने चार तासात रिकामी होते. म्हणजे एक नळ पाणी टाकीत टाकाला, दुसरा नळ टाकीच्या बाहेर आणाला. ओके, मग यासाठी आपण काय फॉर्म्युला वापरणार? ए गुणाकारात बी भागाकारात ए वजा बी. वजा बी का? कारण दुसरा नळ पाणी टाकीतून बाहेर न्यायला. ए म्हणजे पहिली संख्या गुणाकारात दुसरी संख्या भागाकारात. सहा वजा चार, सहा गुणाकारात चार भागाकारात दोन. अरे पठ्ठ्या बारा उत्तर आलं करे. अरे माझ्या वाघा.
बारा उत्तर आलं का? सोपा क्वेश्चन आहे तावडे. हा, काय कर, लेक्चरचा स्क्रीनशॉट मारून ठेव, लेक्चर झालं का पुन्हा इथं ये. ओके, अकरा नंबरच्या क्वेश्चनला म्हणजे समजून जाईल. ओके, बघून घे एकदा दोनदा, काय टेन्शन घेऊ नको. एका गावची लोकसंख्या चोवीसशे आहे. दर पाच टक्क्याने आप मी काय करतो, त्याची रील बनवतो, त्या क्वेश्चनची रील बनवतो आणि आपल्या युट्यूबला आणि इन्स्टाला टाकतो. काय टेन्शन घेऊ नका. एका गावच्या लोकसंख्या चोवीसशे आहे, दरवर्षी पाच टक्क्याने वाढली तर त्या गावची लोकसंख्या दोन वर्ष नंतर किती वाढेल म्हटलं. भानावर येऊन उत्तर द्या, भानावर येऊन उत्तर द्या, नाही तर मग हाय बाबी हाय का रे, अं, काय अं, माझ्या घरी जा, माझ्या आई बापाला सांगा, आई बाबाला काय माझ्या कपाळाला बाशिंग बांधा वय रे माझ्या वाघ, बाशिंग नाही रताळ्या, अं, तुला झापडी दिल्या पाहिजे दोन चार, सकाळ दुपार संध्याकाळ पहाटी तिसरा पार, आहे का नाही, आहे का नाही? मी म्हणलं होतं शुभांगी, विचार करून उत्तर द्या, प्रश्न नीट वाचा आणि विचार करून उत्तर द्या. तुम्ही याचं उत्तर योग्य काढणार, पण या प्रश्नाला जे उत्तर अपेक्षित आहे ते उत्तर तुम्ही देणार नाही. या प्रश्नाला जे उत्तर अपेक्षित आहे ते उत्तर तुम्ही देणार नाही, हे मला खात्रीशीर माहिती आहे.